हे पालक पनीर बघा, ग्रेव्ही अगदी हिरवीगार दिसते आणि चवीला सुद्धा हॉटेलमध्ये मिळते ना तसेच चमचमीत झालं. पालक पनीर करताना चॅलेंज काय येतात तर पालक थोडा उगर असतो, तो उगरपणा घालवण्यासाठी जर जास्त परतला तो हिरवा रंग नाहीसा होतो आणि कमी परतला पालक थोडासा कडवट आणि उगर लागतो. असं होऊ नये म्हणून इथं मी अगदी मस्त टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पालक निवडताना खूप जास्त देठ घ्यायची नाही, फक्त पानं पानं काढून घ्यायची, म्हणजे चवही छान लागते आणि रंगही चांगला येतो. आता हा पालक आपण पहिल्यांदा ब्लँच करून घेऊ, म्हणजे गरम पाण्यामध्ये उकळून घेऊ आणि याला झाकण न ठेवता दोन मिनिट पाण्यामध्ये असंच उकळून घ्यायचं. तर पालक आपण दोन मिनिट उकळून घेतलेला आहे आणि हा पालक लगेच थंडगार पाण्यात टाकून द्यायचा आहे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि रंगही असाच राहतो. आता थंड पाण्यामध्ये दहा मिनिट असंच राहू द्यायचं. हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर आपला पालक थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर इथं मी दहा ते बारा काजू तासभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. या काजूची पेस्ट करून घेऊ. मी पाण्यासहित काजू घेत आहे आणि याला बारीक वाटून घेऊ. तर आपली काजूची पेस्ट तयार झालेली आहे. त्यासोबत याचं वाटण करूया. मिक्सरच्या भांड्यात मोठ्या आकाराचे कांदे, एक टोमॅटो, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व एक ते दीड इंच आलं आणि थोडासा कोथिंबीर. आता याला बारीक करून घेऊ. तर आपलं हे वाटण तयार झालंय. त्यासोबत पालक थंड पाण्यामध्ये ठेवून दहा मिनिट पण झाले आहेत. पालकाचा रंग बघा, अजूनही हिरवागारच आहे. आता मिक्सरच्या भांड्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या व थोडासा कोथिंबीर, साधारण पाव कप घेतलेला आहे आणि या त्यामध्ये हा पालक घालायचा. पालक पाण्यातून निथळून घ्यायचा. आता याला मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. अगदीच गरज लागली यामध्ये तुम्ही थंड पाणी घालू शकता, त्याने रंग बदलणार नाही. तर आपली मस्त पालकाची पेस्ट तयार झालेली आहे. त्यासोबत मी दोनशे ग्रॅम पनीरचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. पनीरचे फार असे छोटे तुकडे करायचे नाही, पनीर विरघळते. पनीर आता आपण कच्चे पण वापरू शकतो, पण मी थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहे. पनीर तळण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं.
तर तेल गरम झालं, आता पनीर तेलामध्ये टाकून देऊ, शॅलो फ्राय करून घेऊ. आता आपल्याला हे पनीर पालकासाठी करायचं आहे. पालक पनीरसाठी म्हणजे जास्त तळायचं नाही. पालक पनीरला पनीर कच्चं वापरलं जाते, पण आपण फ्राय करून घेऊ म्हणजे चव छान येते आणि पनीरचा चुरा होत नाही आणि विरघळत नाही. म्हणून अगदी हलका रंग येईपर्यंत पनीर फ्राय करायचं, खूप डार्क तळायचं नाही. तर हे बघा, आपलं पनीर अगदी सोनेरी रंगावरच तळलेलं आहे. दोन ते तीन मिनिट फ्राय केलंय, याला आता काढून घ्यायचं आहे. तर फायनली आपली सगळी तयारी झालेली आहे. तर पालक पनीर करायला घेऊ. त्यासाठी मी कढाई घेतली. कढाईमध्ये दोन ते तीन चम्मच बटर, त्यामध्ये पनीर तळलेलं तेल टाकू. बटर आणि तेल चांगलं तपलंय. आता अगदी पाव चमचा जिरं, जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. यामध्ये तयार झालेलं वाटण घालायचं आहे. हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता वाटण छान परतलंय. आता याच्यामध्ये टाकू एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच पालक पनीर मसाला आणि धनिया पावडर, एक चम्मच मिर्च पावडर आणि एक चम्मच हळद आणि सोबतच तयार केलेले काजूची पेस्ट, अर्धा कप ताजं दही घालायचं. लक्षात घ्या, आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे, आंबट दही वापरायचं नाही. आता हे सगळे मसाले अजूनही चार ते पाच मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मसाल्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला सोडायचं आहे पालकाची पेस्ट. तर पालकाची पेस्ट फार आधी घालायची नाही, थोडीशी उशिरा घालायची. आपण याला पाच मिनिट शिजवून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालू. यामध्ये तळून घेतलेलं पनीर आता हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. अगदी एक मिनिटपर्यंत मंद गॅसवर शिजवून घेऊ. तोपर्यंत तडका करू. तडका करण्यासाठी गरम तेल आणि भरपूर छोटे तुकडे करून लाल लसूण घेतलेला आहे. त्यासोबत दोन ते तीन लाल मिर्च तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपला तडका तयार झालेला आहे. आता हा गरम गरम तडका पालकावर घालायचा आहे. याला मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. पाहू शकता पालक पनीर तयार झालेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.